नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी ए वन सुग्रास रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून शेअरही करा.
अशी ही अगदी खणखणीत वाळलेली ही आवळा सुपारी जेवण झाल्यानंतर खायला किंवा अगदी कधीही पचनासाठी सुद्धा उत्तम असणारी ही आवळा सुपारी आज आपण करत आहोत. अगदी विकत जशी आवळा सुपारी मिळते तशी ही आवळा सुपारी होते. चला तर आता आपण ही अशी मस्तपैकी बरेच दिवस टिकणारी आवळा सुपारी कशी करायची ते बघूयात. अगदी सोपी असते ही करायला.
नमस्कार, ए वन सुग्रास रेसिपीमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते.
हिवाळा म्हणलं की आवळ्याचे पदार्थ हे समीकरण ठरलेलं आहे. या दिवसातले आवळे अगदी रसरशीत असतात. बाजारातून असे छान आवळे निवडून आणले की त्याचे वर्षभर टिकणारे पदार्थसुद्धा आपल्याला करता येतात. आवळ्याचं लोणचं हे आपण बऱ्याच वेळा केलेलं आहेच. इथं मी चारशे ग्राम आवळे चांगले धुवून घेत आहे आणि ते एका छान सुती कापडाने पुसून घेत आहे. हे आता छान आवळे पुसून झालेले आहेत. एका स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये हे आवळे ठेवून उकडून घेत आहे. त्यासाठी मी इथं पंधरा ते वीस मिनिटाची एक वाफ देऊन घेणार आहे. एक वीस ते पंचवीस मिनिटांनी मी हे आवळे चेक करत आहे. हे बघा, अगदी नुसता चमचा लावला तरीसुद्धा ह्या आवळ्यामध्ये तो आरपार जात आहे, म्हणजे आपले आवळे शिजून झालेले आहे. अजूनपर्यंत ए वन सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही रेसिपी शेअरही करा. इथं हे उकडलेले आवळे आहेत ते थंड करून घेतलेले आहेत आणि त्याच्या फोडी करून घेत आहे. खरं पाहिलं तर ह्याच्या फोडी आपोआपच सुट्या सुट्या होत असतात, त्यामुळं जास्त फोडी करण्याचे याला कष्ट करावे लागत नाहीत. अशा ह्या सर्व आवळ्यांच्या मी फोडी करून घेत आहे. अशा सर्व आवळ्यांच्या फोडी करून झालेल्या आहेत. आता आपण त्याला विकतसारखी सुपारी होण्यासाठी मसाला लावून घेत आहोत. हा मसाला म्हणजे बाजारामध्ये असे सेंदेलोण मिळतं, ते मी सेंदेलोण पहिल्यांदा घालत आहे. हे सेंदेलोण आपल्याला एक चमचा वापरायचे आहे. थोडेसे जास्त घातलं तरी चालेल, चव छानच येते.
त्याचप्रमाणे हे पादे लोणसुद्धा बाजारामध्ये विकत मिळते, ते मी
अर्धा चमचा वापरत आहे आणि तसंच मीठ चवीनुसार वापरत आहे.
आपण जी विकतची सुपारी घेतो त्याला हे सेंदे लोण, पादे लोण असंही वापरतात. एका ताटामध्ये प्लास्टिकचा पेपर ठेवणार आहे आणि ते ताट उन्हामध्ये तीन ते चार दिवस ठेवून ही सुपारी सगळी वाळवून घेणार आहे. आणि ही सुपारी
खडखडीत वाळवून झाल्यानंतर एका बंद बाटलीमध्ये भरून ठेवायची.
ही सुपारी वाळवण्यासाठी तुम्ही जर प्लॅस्टिकची ताटली घेणार असाल तर त्यामध्ये प्लॅस्टिकचा पेपर नाही घातला तरी चालेल, परंतु स्टीलची जर ताटली घेणार असाल तर त्यामध्ये प्लॅस्टिकचा पेपर जरूर घाला, कारण मीठ आणि आवळा ह्यांचे जे क्षार असतात त्यामुळं ती सुपारी उन्हात ठेवल्यानंतर त्याला थोडेसे पाणी सुटते आणि त्याचे क्षार जे असतात त्यामुळं स्टीलची ताटली ही थोडीशी काळपट पडते आणि नंतर ती बऱ्याच वेळा घासली तरीसुद्धा त्याचे डाग लवकर जात नाहीत. ही सुपारी वाळवण्यासाठी स्टीलची ताटली जर वापरणार असाल तर त्यामध्ये प्लॅस्टिकचा पेपर घाला आणि त्यावरती ही सुपारी उन्हामध्ये वाळवायला ठेवा. त्याचप्रमाणे उन्हामध्ये ही सुपारी वाळवताना त्याच्यावरती अशी कोणती तरी जाळी ठेवा, म्हणजे ओल्या सुपारीवरती धूळ बसणार नाही आणि पक्षीही त्रास देणार नाहीत.
ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक जरूर करा अजूनपर्यंत ए वन सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
आणि
चला तर
चार दिवसानंतर ही वाळलेली सुपारी तुम्हाला दाखवत आहे. अगदी छान खडखडीत वाळून झालेली आहे. तरीसुद्धा सकाळी तुम्हाला ही सुपारी दाखवत आहे. अजून पाच वाजेपर्यंत मी ही उन्हात ठेवणार आहे आणि नंतर एका घट्ट झाकण असलेल्या बाटलीमध्ये ही भरून ठेवणार आहे. अशी ही अगदी खडखडीत वाळून तयार झालेली अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच ए वन सुग्रास रेसिपीची घरगुती आणि पचनासाठी उत्तम अशी आवळा सुपारी. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.